आमचे Govind Dev Giri Ji Swami Maharaj इतकं छान वाक्य म्हणतात की कलौ चंडी विनायका कलौ दत्त विनायका, की कलियुगामध्ये गणपतीची सेवा खूप चांगली आहे, कलियुगामध्ये चंडीची म्हणजे दुर्गेची उपासना खूप चांगली आहे, तसं कलियुगामध्ये दत्त नामस्मरण करणं सुद्धा खूप गरजेचं आहे. दत्त ही कोणती एक व्यक्ती नसून ते चैतन्य आहे आणि ते आजही प्रेझेंट आहे. ते काही असं कुठे गेलेले नाही आहे किंवा तुम्ही आतापर्यंत कुठं कधी ऐकलं का की दत्त महाराजांची ही समाधी आहे? नाही, ते चिरंजीव आहे. त्यांचं एकच मुख्य नावापैकी त्यांचं नाव आहे चिरंजीव, की ते भूतकाळात पण होते, ते वर्तमानात पण आहेत आणि भविष्यात सुद्धा राहणार.
भविष्यातही राहतील.
या तीन गोष्टीला, या तिघी वेळेला दाखवण्यासाठी त्यांचे तीन मुख असावे असा माझा म्हणणं आहे.